नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला खिल्लार गुरांच्या बाजारामध्ये. आज आपण पाहणार आहोत सांगोला खिल्लार गुरांच्या बाजारामधील खिल्लार गाईचा बाजार याबद्दल सविस्तर माहिती, जसं की गायींची किंमत, गाईचं वेत, दूध द्यायचं प्रमाण याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते दुपार 2 वाजेपर्यंत भरतो. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, या बाजारामध्ये खिल्लार जनावरांमध्ये खिल्लार गाई, खिल्लार खोंड, खिल्लार बैल, तसेच शेळी, मेंढी, बोकड, म्हैस, याचे गाई, याचे पाड्या हे सर्व काही तुम्हाला एकाच ठिकाणी खरेदी विक्री करण्यास उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य या बाजाराला भेट द्या. चला तर जाणून घेऊयात खिल्लार गायींबद्दल अधिक माहिती. दादा, आपली गाय आहे का? गाय आपली आहे दादा? काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत सांगितली 36,000.
बरं, वेत किती आहे गायचं?
हे दुसरं.
आता दिवस किती बाकी आहे?
अजून 15 दिवस.
15 बाकी आहेत.
हा.
तिला वळू कोणता भरलेला आहे काय?
वळू इकडलं ह्याला नेलतं कवठे महांकाळ.
बर, दुधाला कशी आहे काय?
जतमध्ये. दुधाला चांगली आहे.
खिल्लार भरलाय का कपिला भरलाय?
हा, खिल्लार भरला.
खिल्लार भरलाय.
हा, खिल्लार.
दूध किती निघते म्हणताय?
दूध निघतंय बघा 2-2 लिटर.
बरं, शेवट काय होईल किंमत द्यायची?
होईल कमी जास्त.
तुमचं नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा.
आप्पा वाघमोडे, इंदापूर.
मोबाईल.
8805073296.
स्वभावाला कशी आहे गाय?
चांगले आहे.
शांत स्वभावाची आहे.
हो, शांत स्वभाव.
दूध काढाय काय त्रास वगैरे काय?
काय नाही, काय नाही, काय नाही.
वासरू पिऊन दूध निघते व्यवस्थित?
हो, दूध निघतं व्यवस्थित.
मित्रांनो, अशा प्रकारे ही खिल्लार, प्युअर खिल्लार गाय आहे. मामा, आपली गाय आहे का? काय म्हणता गायची किंमत?
हा, 40,000 रुपये.
किंमत किती सांगताय? 40,000 रुपये. वेत किती आहे? वेत किती आहे?
पहिला आहे.
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत?
बाकी 15 दिवस आहेत.
बरं, हिला वळू कोणता क्रॉस केलेला आहे काय?
हा, तिथलं घरीच गावातच आहे आमच्या.
कुठलं गाव?
सदाशिवनगर.
बरं, काय त्यांचं नाव वगैरे?
कुणाचं?
ज्यांचा वळू भरला त्यांचं?
श्री श्यामराव सदाशिव सुळ.
बरं, म्हणजे प्युअर कॅटेगरीमधलं वळू भरलेलं आहे.
बरं, हिची तुमच्या घरचीच कालवड आहे का विकतची?
घरची कालवड.
घरचंच आहे.
कालवड.
हिची आईचं रेकॉर्ड कसं आहे? तिला दूध किती निघत होतं काय?
ही जे आहे रेकॉर्ड आहे 2.5-3 लिटर दूध एका टायमाला वासरू पाजून.
वासरू पाजून. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव बाळू नरुटे.
बरं, गाव?
सदाशिव तामशिदवाडी.
बरं, मोबाईल नंबर?
7758843990.
बरं, समोर आल्यानंतर थोडंफार किमतीमध्ये कमी होईल. समोर आल्यानंतर किमतीमध्ये कमी होईल.
हां.
आणि ही गेर कालवड आहे त्याची.
काय म्हणता या क्रॉस गिर गायची किंमत?
किंमत किंमत 27,000 सांगते.
बरं, किती वेळ आहे गाईचं?
गायचं तिसरे आता.
दुधाला कसे आहे?
दुधाला पहिल्यांदा चालली ते 2-2.5 2-2.5.
बरं, तर दिवस किती बाकी आहेत?
आता ही काय खाली कालवड आहे ना, गेर कालवड आहे.
बरं, ठीक. काय म्हणते समोरच्या गायची किंमत?
ती 35,000.
बरं, वेत किती आहे गाईचं?
दुसरं.
आता दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस.
दुधाला कसे आहे काय?
दूध निघते 2-2 लिटर.
वासरू पाजून
वासरू पाजून. हां हां.
1-1 लिटर राहते आरामशीर. बरं, आता याला वळू कोणता क्रॉस केलेला आहे काय?
ती तिथलंच, आमच्या तिथलंच धावलेलं आहे.
कुठलं गाव?
शिंगोर्णी.
शिंगोर्णी. त्या वळूच्या मालकाचं नाव काय?
वाघमारे.
बरं, म्हणजे प्युअर कॅटेगरीमधलं वळू क्रॉस केलेला आहे.
हा.
शेवट काय होईल, द्यायची किंमत काय होईल?
काय बघू आता.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव पांडुरंग वासुदेव आटपाडकर. मोबाईल नंबर 9552921829.
काय म्हणता गायची किंमत?
किंमत 20,000 म्हणतोय.
बरं, वेत किती वेळ गायचं?
नाही, अजून पहिल्या रोज आहे अजून.
पहिला रोज आहे. दिवस किती बाकी आहेत?
अजून लावून काल त्याला एक 3-4 महिने झालं.
बरं, 3-4 म्हणजे गाभण नाही म्हणायचं. तिला कोणता वळू क्रॉस केला आहे?
तपासलेलं नाही.
तपासलेलं नाही.
हां.
कोणता वळू क्रॉस केलेला आहे?
तर आमच्या इथे वळू मोठा आहे, ते त्यांनी खास वळू बेनूसाठी सांभाळलेला आहे.
बरं, कोणत्या गावातली?
तिथनं लावून घेतलं मुलींनी. शिडशिंगे.
बरं, त्यांचं वळूचं काय मालकांचं नाव वगैरे काय?
त्यांचं नाव सांगता येणार नाही मला.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं धनाजी कोयले, 7499198128.
बरं, तर ही तुमच्या घरी तयार झालेली कालवड आहे का विकत घेतलेली तुम्ही?
घरी तयार झालेले.
ही जी आहे तो आहे का तुमच्याकडं गाई?
आहे की काय
तिचं रेकॉर्ड कसं आहे दुधाचं?
देते 2-3 3-4 लिटर 3-4 लिटर देते.
बरं, म्हणजे चांगली पायदासमधली ही कालवड आहे.
हां.
बस बस बस. काय म्हणता गायची किंमत? 40,000. वेत किती आहे? तिसरं वेत आहे. आता किती दिवस बाकी आहेत? 15 दिवस टाईम आहे अजून. दुधाला कसे आहे?
किती सांगवायचं तुला?
3.5 लिटर देते वासरू अजून. बरं, दुधाला चांगले आहे. त्याला वळू कोणता क्रॉस केलाय? स्वभावाला शांत आहे. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव Ambo Govind Shendge.
Mobile number.
Mobile number आहे बघा.
गाव कोणतं?
गाव नातेपुते, माळशिरस बसला.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
बघा एक मिनिट. हे पोरा ह्याचं किती रे दर? ह्याचा 35. काय लागा? हे बघा, हे 1382.
मित्रांनो, यांचा नंबर आहे 8459641382. काय म्हणता गायची किंमत?
25,000.
25,000. वेत किती आहे?
दुसरं.
किती दिवस बाकी आहेत अजून?
15 दिवस.
बरं, दुधाला कशी आहे काय?
दुधाला 2 लिटर.
आता याला कोणता ओळ दाखवलेला आहे?
काय माहीत ना, आपला व्यापार आहे.
व्यापार तुम्ही दुसऱ्याने खरेदी केलेला आहे.
हा, हो, खरेदी केलेली.
बरं, किती आणलीत विकायला आज?
चार आणलेली.
दुसरं कुठे आहेत?
एक दोन खोंड ऐकले, दोन खोंड राहिले ती.
बरं, तर एकच गाय आणली, बाकी कोण येते?
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
मनोज वाघमोडे.
Mobile number.
9665712386.
काय म्हणता गाईची किंमत?
गायची किंमत 15,000.
बरं, वेत किती आहे गाईचं?
वेज चौथं.
दुधाला कसे आहे?
दुधाला 3-3 4-4 लिटर आहे.
आता दिवस किती बाकी आहेत?
दिवस अजून भरलेले 2-2.5 महिन्याचे.
बरं, कोणता वळू क्रॉस केला आहे?
हां,
कोणाचा वळू क्रॉस केला आहे?
म्हणजे
वळू क्रॉस केला ह्याला?
वळून आहे, सिमीस आहे आपल्या डॉक्टरकडून.
मग सिमेंट भरलेलं आहे का? कोणतं सिमेंट भरलेलं आहे काय?
काय ना, आपलं जे आहे ते रेग्युलर चालतं.
प्युअर कॅटेगरीमध्ये सिमेंट भरलेलं आहे, म्हणजे फिक्स गाभण आहे का?
हां, प्युअर कॉटेकर. हां, फिक्स का आपण तसं सांगते ना, अजून तर 2-2.5 महिने तर झाले.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव दादा खाडे, मोबाईल नंबर 9156236532.
गाव?
गाव पळशी.
मामा काय म्हणता गायची किंमत? 35. वेत किती वय गायचं? वेत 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 किती वय?
ना ना इकडं अंतर कुठं घेऊन चाल, कुठं म्हणते
वेत किती वय?
तिसरं आहे.
तिथं सांग सगळं.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे काय?
5 लिटर आहे एका टायमाला, एका टायमाला.
5 लिटर. काय म्हणता गायची किंमत? 40,000. वेत किती वय?
दुसरं
दुसरं वेत आहे. दिवस किती बाकी आहेत? दिवस किती बाकी आहेत याला अजून? 10 दिवस बाकी आहेत. हिला वळू कोणता क्रॉस केलेला आहे? वळू कोणाचा क्रॉस केलेला आहे?
वळू बा वरवडच आहे,
बरोबर. काय नाव त्यांचं?
त्यांचं नाव काय नाही लक्षात.
बरं. दुधाला कसे आहे काय?
दुधाला 4 लिटर दूध आहे.
4 दूध निघतंय.
हा,
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव अब्बास शेख, मेमानगर.
मोबाईल
मोबाईल नंबर 8975210384.
तिकडे घेऊन इकडे आणा जरा.
धाव घ्यायची धाव.
या इकडं. काय म्हणता गायची किंमत?
55.
55,000. किती वेताची गाय आहे?
पहिल्यावर आहे.
बरं. दिवस किती बाकी आहेत काय?
10 दिवस राहिले.
याला वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
आमच्या तिकडं वरवडचा.
बरं. काय त्यांचं नाव?
कुणाचं?
वळू मला काय
मालकाचं नाव पाटील.
पाटलांचा वळू क्रॉस केलेला आहे.
हां, प्युअर प्युअर आहे काजाळे.
प्युअर चांगला कॅटेगरीमध्ये वळू क्रॉस केलेला आहे. बरं, आता तुमच्या घरची आहे का विकत घेतलेले आहे?
हे आम्ही विकत आणली होती.
बरं, तर तुमचं काय अंदाज आहे? दुधाला कशी निघेल काय?
पहिला रोज आता काय
तर अंदाज 1 लिटर 2 लिटर काय?
2 लिटर निघाली.
बरं, वासरू रुपये निघेल.
होय.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सचिन नामदेव हाके. मोबाईल नंबर 9022626409.
गाव?
बावी, तालुका माढा.
बावी, तालुका माढा. स्वभावाला कसे आहे? गरीब एकदम शांत स्वभावाचे आहे. काय म्हणता गायची किंमत?
गायची किंमत 40,000.
बरं. वेत किती आहे?
तिसरे.
तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला 5 लिटर चालते.
बरं, आता दिवस किती बाकी आहेत?
15 दिवस.
15 दिवस बाकी आहेत. तिला वळू कोणता क्रॉस केलेला आहे?
वळू पिंपरीचा.
काय तुमचं नाव?
पुन्हा दादा तरंगे.
वळूच्या मालकाचं नाव काय? दादा तरंगे. ती पण आपलीच आहे का?
हो.
तिची काय सांगता किंमत?
तिची बी 40,000.
40,000. तिचं वेत किती आहे?
तिचं दुसरं.
दिवस किती बाकी आहेत आता?
तिला 15 दिवस बाकी आहे.
दुधाला कसे आहे काय?
ते बी 4-4 लिटर दूध देते.
बरं, हिला कोणता ओळख क्रॉस केला आहे?
तिला बी तोच.
दादा हा दादा तरंगे यांचा वळू बैल कसा आहे, म्हणजे कॅटेगरीमधला काजीमधला आहे का खिलारमधला आहे?
दादा तरंगे. नाही, खिल्लार आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अमोल खाडे.
मोबाईल.
7350986946.
गाव?
गाव पळशी.
पळशी. दोन्ही गाय स्वभावाला कसे आहेत? स्वभावाला शांत स्वभावाचे आहेत, गॅरंटी दुधाची.
लय शांत स्वभावाचे आहेत. हो. गॅरंटी दुधाची सगळी.
काय म्हणता गायची किंमत?
गायचे 30,000 सांगतोय.
बरं, खाली काय आहे?
पक्का लोड आहे.
कालवड आहे. किती होताच आहे आता हे?
तिसरा आहे.
तिसरं आहे. दुधाला कसे आहे?
बदल चांगले, शांत आहे, धार काढू देते, काय अडचण नाही तसं.
बरं, शांत स्वभावाचे एकदम.
एकदम एकदम शांत.
शेवट कितीला द्यायचे आहे?
काय बाजारात ते गिरायक लागले झाले 18-20 पत्र मागतील.
मागणी कितीपर्यंत झाली काय? बरं, तुमचं गाव कोणतं?
भवाळे.
भवाळी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
परमेश्वर राजाराम हजारे, 7721084836.
दुधाला कसे आहे?
दुधाला एकदम चांगलं आहे.
किती लिटर निघतंय?
सकाळी 2-2.5 निघते, 2 निघते, संध्याकाळी एक दीड, दीड सव्वा दीड निघते.
बरं, दुधाला चांगलं एकदम.
होय, चांगलं आहे. दुधाला चांगले, कासाला याला धाराला.
कधी विले आता? किती दिवस झाले?
15-20 दिवस झाले.
15 दिवस झाले विऊन. शांत स्वभावाचे मित्रांनो, कास्यामध्ये हात घातले तरी पण उडी मारत नाही काय, एकदम शांत स्वभावाचे आहे. किंमत
तिची 35,000.
35,000 रुपये. वेळ किती वय गाईचं?
हा, तिसरा आहे.
तिसरं वेत आहे.
हा, दिवस 3 आठवडे.
दिवस किती बाकी आहेत? बरं, हिला वळू कोणाचा क्रॉस केलाय, कुठला क्रॉस केलाय?
आपला स्वतःचाच केलाय.
बरं, काय नाव आपलं?
जयवंत गोरख शितोळे,
गाव?
मुक्काम पोस्ट चिनकी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
बरं, तुमच्याकडे वळू स्वतःचा.
हाय की इथं आता का जाऊ का?
दाताला कसा आहे?
दोसा आहे, दोन दाते.
दुसरा आहे. कॅटेगरीमधलं वळू आहे, कोसा कॅटेगरीमधला.
कॅटेगरी कोसा कॅटेगरी ती ना बॅनर आहे, त्या गाडीवर बॅनर आहे.
बरं बरं बरं.
हा, दुधाला आहे चांगली,
दुधाला कसे आहे काय? किती लिटर निघते काय?
दोन दोन देते की.
बरं, ही होणारे पायदास कसे आहे काय?
पैदा चांगली आहे.
चांगलं आहे.
होय.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9665312584.
बरं, सांगितलं किमतीमध्ये कमी होणार का थोडंफार?
हा, होईल की तसं देता घेता काय तर.
बरं बरं, चालतं, ठीक.
काय म्हणता गायची किंमत? 25,000 रुपये. वेत किती आहे? तिसरे वेताचे आहे. दुधाला कसे आहे? दूध काढत नाही, वासरा सोडताय. तरी वासरू पिऊन 1 लिटर निघत असेल की? तुम्ही काढलंच नाही कधी? बर, आता बरं, आता हिला वळू कोणता क्रॉस केलाय काय?
बघून आम्ही अशी चांगली आणतच असतो ना.
बरं, आता कोणता क्रॉस केलाय ह्या टायमाला?
आता ती जवळ्याचा केलाय.
जवळजवळ क्रॉस केला. काय त्यांचं नाव?
बुरगे.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
9730287897.
नाव?
नितीन माने.
गाव?
कडलास.
कडलास, तालुका सांगोला. काय म्हणता गायची किंमत?
50.
50,000 रुपये. वेत किती आहे?
पहिला
पहिल्यावर आहे. दिवस किती बाकी आहेत? दिवस
हे झालं की 4-5 दिवसात.
4-5 दिवस बाकी आहे दिला अजून. घरचे आहे का विकत घेतलेले आहे?
नाही, घरची आहे.
घरचे आहे. बरं, हिच्या आईला दूध किती होतं काय? हिच्या आईला दूध किती होतं?
बघा, 4 लिटर.
3 ते 4 लिटर निघत होतं दोन टाईम मिळून.
4 टायमात.
याला वळू कोणता भरलेला आहे आता?
3000 रुपये आपल्या.
वरवरचा वळू भरलेला आहे. काय नाव त्यांचं?
कुठलं? मला काय म्हणायचंय, ही कालोडा ही नांदूर आहे का नांदूर?
हां.
नेवरं नांदूर.
हां, काय नाव त्यांचं?
तिथला वळू आहे का? नाव कसं आपण बसले खरं, नाव कसं कुठे विचार.
बरं, मग चांगला कॅटेगरीमध्ये वळू भरलेला आहे.
एकदम एक नंबर. 3000 रुपये वळून दिले, 3000.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं अरुण टिमराज भोसले.
बर, मोबाईल नंबर मोबाईल नंबर नाही आमच्या तुमच्याकडं.
मोबाईल आपल्याकडे तसलं मोबाईल फिबाईल काय नाही.
ठीक आहे, चल. काय म्हणता गायची किंमत?
किंमत वय 40,000.
40,000 रुपये. खाली काय आहे आता?
खाली कालवड आहे.
कालवड झालेलं आहे.
हां,
कधी वेलेलं आहे काय?
2-4 दिवस झाले.
4 दिवस झाले. वेत किती वय गायचं?
हा, वेत तिसरा आहे.
वेत तिसरं वेत आहे. दुधाला कसे आहे?
दुधाला चांगले आहे.
किती लिटर निघतंय काय?
वासरू पिऊन 1 लिटर.
बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
विश्वास रंगरंडे, मोबाईल नंबर 9766554231, नंदेश्वर.
गाव? नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. सांगितलेल्या किमतीमध्ये कमी होणार का? समोर आल्यानंतर कमी होईल.